शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी कापूस पिकाला तिसरी महत्त्वाची फवारणी, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचं कापूस पिकाची लागवड करून आता चाळीस, पंचेचाळीस, पन्नास आणि साठ दिवस झालेले आहे आणि ह्याच टायमाला नेमकी कापूस पिकावर पांढरी माशीचा अटॅक वाढलेला दिसून येत आहे. तसेच आपल्या कपाशीची पानं गोळा झालेली, वाट्यांसारखी झालेली दिसून येत आहेत. विशेष म्हणजे याच टायमाला कापूस पिकाला पाते लागायला सुरुवात झालेली आहे, काही काही ठिकाणी पात्यांची संख्या वाढलेली आहे. मग आणि विशेष म्हणजे ह्या टायमाला पाऊस देखील जास्त प्रमाणे आहे आणि अशातच बरोबर कापूस पीक आपलं पन्नास ते साठ दिवसांच्या दरम्यान होईल त्यावेळेस आपल्याला तिसरी महत्त्वाची फवारणी करायची, जेणेकरून पुढे जाऊन कापूस पिकाचं भरघोस उत्पादन वाढेल. मग नेमकी कापूस पिकाला तिसरी महत्त्वाची फवारणी करायची तरी कोणती, तर लक्षात घ्या, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रभावी असं एखादं कीटकनाशक जे टक्कर देणारी दोन असतील हे सांगेल. यामध्ये एखादं आपल्याला टॉनिक घ्यायचे, पात्यांची संख्या, पानांमध्ये अन्नद्रव्यांची संख्या वाढवण्यासाठी, आणि तिसरं म्हणजे वातावरणामधील होणारा बदल, पाऊस, जास्त पाऊस, कमी पाऊस, ऊन, यामध्ये एखादं बुरशीनाशक, अशी या औषधांची नावं, फोटो आणि प्रमाणासहित तुमच्यासमोर सांगतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया कापूस पिकाला तिसरी महत्त्वाची फवारणी. तर बरोबर कापूस पीक आपलं पन्नास ते साठ दिवसांच्या दरम्यान होईल त्या टायमाला करायची आहे. तर याच्यासाठी पहिल्यांदा पांढरी माशीवर नियंत्रण मिळवण्यासाठी घ्यायचं आपल्याला एखादं प्रभावी असं कीटकनाशक. आता कीटकनाशक घेतेवेळी दोन कीटकनाशक टक्कर देणारे घ्यायचे. तर कीटकनाशक घेतेवेळी आपल्याला घ्यायचं आहे जे ॲसेटमाप्राइड वीस टक्के मध्ये मिळतं, म्हणजेच धानुका कंपनीचं धनप्रीत हे आपण घेऊ शकतो दहा ग्रॅम प्रतिपंप. तर यामध्ये आपल्याला घ्यायचंय बायरचं लिजेंट पंचवीस मिली प्रतिपंप. ही दोन कीटकनाशक एकत्र करायची. आता हे तुम्हाला अवेलेबल होत नसेल तर तुम्ही घेऊ शकताय पोलीस प्रति पंपासाठी सहा ग्रॅम, तर यामध्ये घ्यायचं आपल्याला पोलो पंचवीस ग्रॅम प्रति पंप, ही दोन्ही एकत्र करायची. आता लक्षात घ्या, दोन कीटकनाशक सांगितली वेगवेगळी, जे उपलब्ध होत असेल तेच घ्या. आता पातेगळ असेल किंवा भरपूर पाते लागलेले आहेत पण पातेगळ व्हायला नको म्हणून एखादं आपल्याला टॉनिक घ्यायचे, एखादं खत घ्यायचं. तर हे कोणतं घ्याल, तर याच्यासाठी घ्यायचं आपल्याला बोरॉन वीस टक्के मध्ये मिळतं आपल्याला, प्रति पंपासाठी तीस ग्रॅम याप्रमाणे घ्यायचे. आता यामुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, की तुमची पातेगळही होणार नाही, तुमचा कपाशीचा प्लॉट एकसारखा दिसेल, चकाकी रंग क्वालिटी एक नंबर दिसेल, इतरांपेक्षा जबरदस्त तुमचा प्लॉट दिसून येणार आहे. तसेच आता फुलं पाते जास्त लागायची आपल्याला, मग याच्यासाठी एखादं टॉनिक घ्यायचं आपल्याला. मग हे कोणतं घेणार, तर आपण टॉनिक घेऊ शकतोय फंटॅक प्लस प्रति पंपासाठी पंधरा मिली याप्रमाणे. आता कापसाला जास्त पाते लागायची, फुलांची संख्या वाढवायची, फंटॅक प्लस उपलब्ध होत नसेल तर तुम्ही घेऊ शकता इसा बियॉन प्रति पंपासाठी चाळीस मिली याप्रमाणे. आता शेतकरी मित्रांनो, इसा बियॉन तुम्हाला अवेलेबल होत नाही, फंटॅक अवेलेबल होत नाही, तर तुम्ही घेऊ शकताय टाटा कंपनीचं टाटा बहार पन्नास मिली प्रति पंप याप्रमाणे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की या टायमाला आपल्याला वातावरणामध्ये होणारा बदल दिसून येत नाही. मग याच्यासाठी आपल्याला काय करायचं, एखादं बुरशीनाशक घ्यायचंय, कारण कमी पाऊस जास्त पाऊस यामुळे काय होतं की जमिनीमध्ये बुरशी असते, त्याचबरोबर वर देखील आपल्याला बुरशी दिसून येत असते. मग ही फवारणी बुरशीनाशक केल्यावर वरही पडेल जमिनीतही जाईल, अशा पद्धतीचं आपल्याला एखादं बुरशीनाशक घ्यायचंय. मग हे घेते वेळी आपण घेऊ शकतो अँट्राकॉल पावडर प्रति पंपासाठी तीस ग्रॅम याप्रमाणे. आता तुम्हाला अँट्राकॉल पावडर उपलब्ध होत नसेल तर तुम्ही घेऊ शकताय टाटा कंपनीचं कॉन्टॅक्ट प्लस प्रति पंपासाठी तीस मिली याप्रमाणे आपल्याला घेणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी काही मी तुम्हाला फवारणी सांगितलेली आहे, तर कापूस पीक आपलं बरोबर पन्नास ते साठ दिवसांच्या दरम्यान होणं गरजेचं आहे. किंवा काय होतं की काही काही शेतकरी ह्या पावसामुळे थोडं मागं पुढं होतात, तर सत्तरही दिवस झाले तरी काही हरकत नाही. यामध्ये आपण अशी जबरदस्त कमी खर्चातली औषधं सांगितलेली आहेत ना, जी तुमच्या पांढरी माशीवर शंभर टक्के नियंत्रण मिळवतील, पाते जास्त प्रमाणे लागतील आणि पिकामध्ये अन्नद्रव्यांची संख्या भरवून काढून एकंदरीत तुमचा प्लॉट डेव्हलप झालेला तुम्हाला इतरांपेक्षा दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला तिसरी महत्त्वाची फवारणी ही कधी करावी, कोणती करावी आणि ही फवारणी केल्यामुळं कापूस पिकाला होणारे जबरदस्त फायदे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, तुम्ही देखील कापूस पिकाची लागवड केली आहे, आत्तापर्यंत किती फवारण्या केलेल्या आहेत, आपल्या सांगितल्यापैकी कोणकोणत्या तुम्ही फवारण्या फॉलो केलेल्या आहेत, आपल्या व्हिडिओमुळे तुम्हाला फायदा होतो की नाही, कमी खर्चामध्ये शेतकऱ्याचा कशा पद्धतीने फायदा होईल याकडे आपण जास्त प्रमाणे लक्ष देण्याचा प्रयत्न करतोय. आणि हो, मला एक कमेंट्स महत्त्वाची करायची, तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करा. कारण येणाऱ्या काही दिवसात तुमच्या शेतामध्ये, तुमच्या गावामध्ये येऊन तुमच्या प्लॉटमध्ये मी व्हिजिट देखील देणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा भरघोस असा फायदा होईल. ही माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, त्यांचाही फायदा होऊ द्या, तुमचाही फायदा होऊ द्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.